MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
आपण बघत आहे कशी बाजरी भरपूर प्रमाणात गच्च भरली आहे आणि या बाजरीवर अशा प्रकारे हे बघा, अशा प्रकारे आळ्या आहेत आणि आळ्या प्रत्येक कणसावर आहेत, प्रत्येक. आणि तुम्हाला दावतो की किती प्रमाणात खाल्लंय बघा. हे बघा, हे आळ्या अशा खाता आहेत बघा. हे एक कणीस धावतो बघा, हे पार संपवलंय त्यांनी. तर ह्यावर उपाय काय आहे हे सांगा. आणि आज जर बाजरीवर आळी पडली तर शेतकऱ्याच्या हाताला काहीच लागणार नाही, अशा आळ्या येते अशा. ह्या मोठ्या प्रमाणात आळ्याचा प्रादुर्भाव बाजरीवर सुद्धा पडला आहे. आजपर्यंत बाजरीवर कधी औषध मारायची गरज पडली नव्हती, पण इथून पुढे बाजरीवर औषध मारावंच लागणार आहे. ह्या मोठ्या प्रमाणात आळ्या आहेत. हे कणीस बघा, ह्याच्यावर किती आळ्या आहेत ह्या. गच्च भरले आहे आळ्यानी. आणि खाली तुम्ही बघू शकता तर युरिया कसा इसकटतो आपण रानात, त्यापेक्षाही दाट आळ्यानी खाऊन वरची बाजरी सगळी खाता खाता पडलेली आहेत. खाऊन जर एवढी पडलेली असेल तर तुम्ही विचार करू शकता, ह्या अर्ध्या एकरात एवढी बाजरी शेतकऱ्याच्या हाताला काडे मात्र लागणार नाही बघा. हो ह्याच्यावर अशा आळ्या आहेत, भरपूर आहेत हो ही भरपूर आळ्याचा हो ही भरपूर प्रमाणात आळे आहे. हो हे कणीस बघू शकता कसं केलंय हो आळ्यानी. हो अशा आळ्या आहेत हो, अशा आळ्या आहेत प्रत्येक कणसावर आहेत, प्रत्येक कणसावर. हो या हो इथं दिसलं का, त्याची उत्पत्तीच या बियात नव्हती. हो का तुम्ही बघू शकता माझ्या नकावरती बघा, नकावरती हो का आळी, म्हणजे ह्याची उत्पत्तीच ह्याच्यातून होती का काय असं समजून येत आहे. तरी आज शेतकरी आसमानी बरोबर ह्या किडा आळी बरोबर मोठा संघर्ष करत आहे आणि जास्तीत जास्त लाईक आणि सबस्क्रायबर करा, कारण शेतकऱ्याला कुठेतरी अशा व्हिडिओमधून लोकांमध्ये येण्याची एक जागा निर्माण करून द्या. तुम्ही बघा का खाली सुधीक आहे, हो का खाली सुधीक, खाली सुधीक एवढी बाजरी पडलेली आहे. धन्यवाद. प्रत्येक कणसावर इथं तर बघ केवढे आळे आहेत.